शांत होईल <coughs> राज्यात सहपरिवार तुम्ही मतदाराचा हक्क बचावलेला आहे अनेक जण आपला हक्क बजावत आहेत मत तक्रारी देखील समोर येत आहेत विशेषतः कोर्टांमध्ये शाई मी हो मी त्यावरती बोलतो पत्रकारांपेक्षा कॅमेरामन जास्ती बोलतात का नाही मला या विषयामध्ये मला मुद्दाम आपल्याला सांगायचं आहे की कशा प्रकारचे कशा प्रकारची सरकार ही कशा प्रकारची सिस्टीम चालवते की ज्या वेळेला आम्ही या गोष्टीची सुरुवात केली मला मला असं वाटतं थोडंसं मी तुम्हाला अगोदर सांगणं पण गरजेचं आहे की ये न येणे प्रकारे निवडणुका जिंकायच्या आणि त्याच्यासाठी जे काही वाटेल ते करता येईल त्याच्या सगळ्या गोष्टी सरकार आणि प्रशासन म्हणजे तुम्हाला माहिती असेल की हा दुबारचा विषय आला दुबारच्या विषयामध्ये पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की आमचा काही संबंधच नाही असं काही नाहीच आहे आणि मग त्याच्यानंतर मग काहीतरी दहा लाख मुंबईमध्ये त्यांनी जाहीर केले वगैरे मग त्या नंतर विषय आला की व्हीव्हीपॅटचा की यावेळेला आम्ही व्हीव्हीपॅट वापरणारच नाही त्याच्यामुळे आता आम्हाला कळतच नाही की दाबलेलं बटन कळलं का हे बरोबर त्या चिन्हावरती गेलंय की नाही ते दाखवायला काही मार्ग नाही ते दाखवायला काही मार्ग नाही आणि मग ते सगळं झालं त्या सगळ्या गोष्टींनंतर आता नवीन काहीतरी काढलं की त्यांनी काहीतरी आता ते पाडू नावाचं काहीतरी यंत्र आता उद्या काहीतरी मतदार मोजणीच्या वेळेला मतमोजणीच्या वेळेला वापरणार म्हणजे विरोधी पक्ष वगैरे या नावाची काही गोष्ट ठेवायचीच नाही दुसऱ्या पक्षांनी निवडणुका लढायच्याच नाहीत सरकारने ठरवायचं की कशा प्रकारे निवडणुका जिंकायच्या जे त्यांनी विधानसभेच्या वेळेला केलं ते आता हे सगळं करायचा प्रयत्न करत आहेत भाऊ देणार नाही तो भाग वेगळा परंतु आता हे मशीन आणलंय हे मशीन कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलेलं नाहीये बरं हे मशीन आणल्यावरती त्याचं क्लॅरिफिकेशन त्याची स्पष्टता ही निवडणूक आयोगाने द्यायची ते देत नाहीयेत मागितल्यानंतर पत्र पाठवल्यानंतर पण ते देत नाहीयेत आणि आज तर अजूनच वेगळं काहीतरी की बाबा आजपर्यंत ती इंक लावली जायची बरं का आता काहीतरी नवीन पेन आणलंय आणि ते पेन मध्ये इतक्या तक्रारी सगळ्या बाजूनी येत आहेत की तुम्ही बाहेर पडल्यावरती त्याला जर सॅनिटायझर लावलं तर ती शाही जाते म्हणजे आता कालचं घ्या तुम्ही एक दिवस वाढवून दिला उमेदवारांना की तुम्ही मतदारांपर्यंत जाऊ शकता आता हा असा कुठचाही नियम नाही जो कोणत्याही निवडणुका निवडणुकांमध्ये वापरला नाही तो अचानक नवीन आणला ते परत म्हणजे परत ते, पर, ते कशासाठी पैसे वाटायला म्हणजे संपूर्ण प्रशासन हे सत्तेसाठी कामाला लागलेलं आहे आम्ही आमच्या परीने जे काही आहे ते करतोच आहोत बरं का परंतु ही काही चांगली लोकशाहीची लक्षणं नाहीत या असल्या निवडणुका या देशामध्ये होणं आणि त्या असल्या फ्रॉड निवडणुकांमध्ये सत्ते सत्तेवरती येणं याला काही सत्ता नाही म्हणत या सगळ्या गोष्टीला माझं फक्त नागरिकांना आणि माझ्या सर्व शिवसैनिकांना महाराष्ट्र सैनिकांना मला फक्त एवढं सांगणं सगळीकडे सतर्क राहा या सगळ्या याच्यामध्ये की कशा प्रकारे आत्ता इथे दासला कुठेतरी इतका एक दुबार सापडला त्याला आता पोलिसांनी पकडलंय म्हणजे हे सगळ्या ठिकाणी सगळ्या गोष्टी सुरू असणार सत्तेचा किती गैरवापर करायचा याला पण काही मर्यादा मला असं वाटतं असायला हव्यात परंतु नागरिकांना आणि मला असं वाटतं की तिथल्या माझ्या शिवसैनिकांनी आणि महाराष्ट्र सैनिकांनी याच्यामध्ये सतर्क राहावं आणि कोण दुबार येत आहेत आणि कोण शाही पूजतायत आणि काय करतायत याच्यावरती त्यांनी लक्ष ठेवावं एवढेच फक्त इच्छा घेतला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल सा, असं अमित साटम यांनी सकाळी सांगितलं नाही नाही प्रश्न अमित साटमनी या गोष्टी बोलू नयेत आता कळलं का आज निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस आहे आम्हाला जे हवं ते आम्ही करू शकतो मार्करचा आम्ही आजपर्यंत शाही लावली तू काय लावलं मग तुझं बोर्ड बघणार का निवडणूक आयोग झालेले वाटप झालेले आहे सत्ताधारी असता सकाळपासून मतदारांना आवाहन केलं की मुंबईच्या विकासासाठी म्हणून मतदानासाठी बाहेर पडा म आणि शाही पुसा <laughs> शाही पुसा परत जा परत मतदान करा परत बाहेर या शाही पुसा हा विकास ठीक आहे आपण सतर्न करावं आणि मला असं वाटतं मला असं वाटतं की आपण सर्व पत्रकार बांधव भगिनी मला आपल्याला पण माझी विनंती आहे की या सगळ्या गोष्टींवरती आपण बारीक लक्ष ठेवायच नाही <laughs> 다다 살살살살살살살살살살살살 <시 disposable worship> <세례� rua> ताई वही नहीं वही नहीं वही नहीं वही नहीं बोट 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 जा कैसे हो ठीक हो आप कैसे हो आप किया ये देखो नहीं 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 मैं इधर आया था इसके घर पे आप जानते हो